तुमची पत्रकार परिषद झाल्यानंतर काही वेळातच आमदार विजयसिंह पंडित यांनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधला, तुमची दिलगिरी सुद्धा व्यक्त केली त्यांनी, यावर तुमचं मत?
नाही चालतं ना, त्यांनी दिलगिरी व्यक्त केले ते म मला केली माझ्यासाठी, परंतु ज्या गोष्टी घडल्या पप्पू कागदे ह्याच्यामध्ये नाही आहे. समाज ज्या पद्धतीने त्यांनी तिकीट दिलं त्या मुस्लिम समाजाला दिलेलं आहे प्रतिनिधित्व. माझा राग हो हा आहे. राष्ट्रवादीने जर एखाद्या मातंग समाजाचा असेल जो कार्यकर्ता आहे, चर्मकार समाजाचा जो कार्यकर्ता आहे किंवा बौद्ध समाजाचा कार्यकर्ता त्याला जर दिले असते तर मला कुठलाही राग नव्हता. परंतु एक अशी समाजाची भावना झाली की एस सीचा नगर अध्यक्षासाठी एस सीला सुटलं आणि तुम्ही मुस्लिमला तुम्ही प्रतिनिधित्व देता. आपण आता बघतो, तुम्ही तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो, शेख मुजीब प्रत्येक वस्त्यामध्ये त्याचा व्हिडिओ तो लिडिंग करतोय, तो लिडिंग करतोय. म्हणजे तुम्ही सरळ सरळ तुमची जी प्रवृत्ती आहे ही दिसून आली, जातीवादी प्रवृत्ती. अजित पवार असेल, भैयासाहेब पंडित असतील, आमदार विजय पंडित असतील, ह्यांची जातीयता ह्याच्यामध्ये दिसून आली. तुम्ही एस सीला टाळून एका मुस्लिम समाजाला तिकीट देण्यात आलं.